चिकन कापत आहेत. आताच्या वाजलेत किती माहिती आहे का? अकरा वाजलेत. तर गाईज आम्ही करतोय रशियन सलाड आणि इकडे आता चिकन. तर गाईज आता एक गेम खेळत आहोत, त्या गेमचं नाव आहे बॉम्ब स्पॉट. आवाज कर रे. तर गाईज आज कोंबड होळी होती, ते आम्ही पहिल्यांदा सेलिब्रेट केली. सो हॅलो गाईज, मी प्रमोद चिमटेकर परत तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे कोंबड होळी. ॲक्च्युली आम्ही तर करत नाही, पण आज कसं लग्न वगैरे झाले तर सर्व मुलं बोलायला लागले की आपण कोंबड होळी साजरा करूया करून. तसं उद्या आमची मेन होली आहे, पण आता थोडी कोंबड होळी आम्ही सेलिब्रेट करतो. सर्व तयारी झाले. तयारी करताना मी काही व्हिडिओ वगैरे घेतले ना, पण नाचतानाचे व्हिडिओ घेणार आहे. सो चला आपण जाऊन बघूया तिकडे काय तयारी चालली ते. चिकन कापत आहेत. आताच्या वाजलेत किती माहिती आहे का? अकरा वाजलेत. आणि आम्ही आता कारण दुसऱ्यांचा उपवास आहे म्हणून आम्ही बाराच्या नंतर खायचा विचार केला आहे. त्याच्यामुळे चिकनचा एक डिश करायचा आहे. आणि हे बघा, तर फर्स्ट टाइम आम्ही होली सेलिब्रेट करायला घेतली कोंबड होली. तसं आम्ही करतो उमेल म्हणला, पण आज जरा आमच्याकडेच माहोल बनवलाय. हे बघा, हे बाहेरून पाहुणे मागवलेत. एक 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 दोन तीन चार हे प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बोलवले आहेत आमच्या मेन होलीसाठी.
गो काय गो बंद जाईल तो गो बंद जाईल.
तू असं कर बेक, मी असं करून दे, इथे तू कर. मग कांडून जलवते अशी जलवी विधान घे.
आरती कशी कर.
बस ना, आवरा व्हिडिओ करायला लागली बस.
हौलाय कोबी हाय दाराशी, हौलाय नवसाची
तर गाईस, आम्ही करतोय रशियन सलाड आणि इकडे आता चिकनचा थोडासा एक रस रस्सा करायचा आहे. आणि आमचं असं असते की जेव्हा लग्न तेव्हा मांडव असं असते, तर त्याच्यामुळे थोडंसं आम्ही लेट होणार, पण it's okay, तीच आमची मजा असते. अमूलला सांगतो ना फोन कर, अमूलला सांगतो ना सरला फोन करा, सांग आमची आजी मेली.
मग
नागोबरती चाललो
उद्या सुट्टी आहे का नाही? उद्या या.
पावली माते की
काय?
चिंताना परली गो हौलाय परली गो पाटीचे बंधवाना, चिंताना परली गो हौलाय परली गो पाटीचे बंधवाना.
या
त्याला पाहिजे दोनशे हो दोनशे मॅकडोनाल्ड. तर काही आता एक गेम खेळत आहोत, त्या गेमचं नाव आहे बॉम्ब स्पॉट. म्हणजे तुम्ही बघत असाल हे जे हे जे राऊंड काढले त्याच्यामध्ये प्रत्येक नावं आहेत. वसई, पाचूबंदर, परत कोचिवडा, नायगाव, उमेलमान, कांदिवली, म्हणजे जिकडे जेवढी माणसं आहेत ना तेवढे माणसांचे नाव आहेत, त्यांचे रिलेटिव्ह राहतात तिकडे, म्हणून ते त्यांचे काढले आहेत.
या मुलीला दिला आहे आमच्या कांदिवलीला.
तर आता मी हा गेम स्टार्ट करतोय, तर आपण बघूया कसं काय होतं ते.
जय जय महाराष्ट्र. या मुली
ए बोल भांड्या कुशीला भांड्या कुशीला.
कांदवली बॉम्ब पडला देवा वाचव रे कांदवली.
<laughs> एला गेला तू, गेला गेला ट्रायल बेल काय नाही.
ए आता नाही बाहेर रे बाहेर रे. ए मग आम्ही ट्रायल होती. ए आता नाही, आता नाही.
नाही, अजिबात नाही.
ए, आता नाही करायला पाहिजे. आता घ्या, आता घ्या. ए घ्या, ए त्यांनी पैसे दिले, पैसे दिले ना.
ए आवाज कर रे.
गाणे कोणची मारताय?
कोणा कोणा?
ए, ते गाणं लाव ना, ते आपू आपू लायत होते.
कोणचं? एक न्यू.
हे पण उमेलमानवरूच कसा पडला पहिला?
नाही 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 नाही, चालून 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 दे. ए, स्टॉप ना करू, मी सांगितलं तवा अको तवा कर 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 अको कर अको कर.
गेला ते गेला कांदवली, अको कांदवली.
ए, गोटालो गोटालो.
आपले मामा भरत
कांदवली.
हे बघ्या.
रुबाब भारी तुला तर रहून कशी पडलू.
गो गो आम्ही जेव्हा जुने करिश्मा नाचे नाही, ती नाचे नाही, नाचे नाही, नाचे नाही. आम्ही वाजून ठील का नका वाजून ठील.
असं करत असा.
कोणता रे?
वसे बांपूरला ना ताईला सगळे.
कोचिवड्यावर I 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 I.
कोण गेलं कोण गेलं?
Next station.
वसईवर बांपूरला.
पाया पडते.
कांदिवलीवर बॉम्ब पडला. कवाच गेली ती, कवाच गेली.
गाव सारा सजलाय गो, कोलीवाडा सारा नटलाय गो, आज सोन्याचे दिसाला, आज सोन्याचे दिसाला.
झाल्या पण जिया बघ.
वरसन हौलबाई आईली घरान माहीम गावाला.
पाचू बंदर गावाला.
वरसन हौलबाई आईली घरान माहीम गावाला.
ये पुढे, ये पुढे. ए यावर नाही कोणतरी, यावर नाही, यावर नाही.
नाही, हे सुट्ट ठेवलंय, हे सुट्ट ठेवलंय.
हा बस.
ते नाही
काय
मिस करते आता.
कोणता आहे?
अजून आण. तीन आण, तीन तीन नेल्यान नाही का नेल्यान?
कारण पटकन कारण
कांदवले तो मा पण होती तू.
पाच बंद.
दोघं
दोघं जाण ती गेली गवत.
दोघा जण.
ए नाचे नाही, नाचे नाही.
स्टॉप लास्ट पर्यंत ठेव.
नाही, ठेव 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 ठेव.
चालू केली.
बघू ना.
बाबाजी पुत्राचे पत्र आत्म्याचे नावे आम्ही मिस करेन, मिस करेन जर पकड.
जिकेल तो, जिकेल तो, जिकेल काले जिकेल.
तू कोणता नाही का हो?
ए काल्या जिंकला की
घासपल जिंकला. थंडा.
गेला काले गेला.
घासबॉल आपण हरलेला आहोत. ए, जय जिंकला.
ए नाचे नाही, नाचे नाही.
नाचते ती काय?
बघ, नाचे नाही.
ती काय नाचते? ती काय ती काय नाचते?
ए तू नाचते.
हात लाव पिंची, हात लावून बघू. बंद कर बाई.
वरती तुका, वरती तुका, वरती तुका.
We are currently looking at potential particle
त्यास पण ते कुशी लावून तर ते.
औलीवाले आले.
आप सबको बचाने के लिए सिर्फ एक उपाय है। हमें बचाना है खुद को।
हो, तुम्ही बोला खुदारा खुदारा, मी बोले ना, मी बोले मी बोले होलीच्या घरचा, तुम्ही बोला खुदारा. ए होलीच्या घरचा. ये बाबा हे घे, वन टू थ्री. हा फेक फेक, जय मारते अवली माते की
जय.
हा. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी असे असे उभी राहा, उभी असे. तर काही आज कोंबडोली होती, ते आम्ही पहिल्यांदा सेलिब्रेट केले आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की आम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट केले. आणि आता आमच्यामध्ये असं असतं की होली जेव्हा जळून होते, जेव्हा खाली पडते, तेव्हा आमच्या समुद्रामध्ये टाकली जाते, म्हणजे विसर्जन केली जाते. तर त्याच्यामुळे आम्ही विसर्जन करायला आलो. आणि ह्या व्लॉगचा मी इथे एंड नाही करत, उद्या पण एक होली आहे, त्याच्यासाठी पण आपल्याला जायचं आहे. तर ती होली तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर आज मी तुम्हाला इकडे एंड नाही करत, उद्या आपण भेटूया. चला, बाय बाय.
आमचं राजू दादा.